कसे आहात? आज आम्ही जाणार आहोत गणेश खिंडीला. चला तर मग जाऊ.
निसर्गाच्या जवळ नेणारं हे ठिकाण आहे मित्रांनो. अगदी छान प्रसन्न शांत वाटतं तिथं. रस्ता सुद्धा तुम्ही बघू शकता, सगळीकडे डोंगर शेत आहेत. तर अशा प्रकारचं हे वातावरण आहे. चला तर मग पुढचं तिथं गेल्यावर आपण बघूयात.
गर्दी असायची ना हे काय काढलं इथे अतिशय.
हो, खूप गर्दी असेल.
आता आलो आहे आपण गणपतीचं दर्शन घ्यायला.
काय बोलले, कुठं आलो आपण? हा, गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. पारनेरपासून साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर हे गणेश खिंडीतील गणपतीचं मंदिर आहे. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. येथे खूप मोठं असं पिंपळाचं झाड आहे. त्यानंतर चिंचेचं एक मोठं झाड आहे. मंदिराचा परिसर खरंच खूप हिरवळीने नटलेला नयनरम्य असा आहे.
या ठिकाणी एक बारव सुद्धा आहे. या छोट्याशा बारवामध्ये नेहमी पाणी असतं. हिरव्यागार वनराईने नटलेला हा सगळा प्रदेश आहे. या ठिकाणी सुंदर जास्वंदीचं झाड आहे, त्याला नेहमी लाल फुलं आलेली असतात. गणपतीला लाल फुलं खूप आवडतात. आणि या ठिकाणी आपण आलो आहोत गणपतीच्या मंदिरात, भालचंद्र गणेश मंदिर. अतिशय प्रसन्न वाटतं गणपतीच्या मंदिरात. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुमुखस्य एकदंतस्य कपिलो गजकर्णका लंबोदर विघ्ननाशश्च विकटो गणाधिपा धूम्रकेतो गणाध्यक्षो भालचंद्रो गजानना मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा आहे मोठा. गणपतीचं वाहन मूषकराज आहे तिथं. पुरातन मंदिर आहे. अंधार असल्यामुळे थोडंसं दिसायला जरा अडचण येते इथं. भालचंद्र गणपतीचं हे मंदिर, ह्याला मंगळाचा गणपती असं सुद्धा म्हणतात. पारनेरकर महाराजांचा फोटो इथे. गणपती बाप्पा मोरया. शाबाश, कैवल्याने जय केला. काय नाही करत गणपती बाप्पा. या ठिकाणी बाहेर मंदिराच्या विषयीची थोडीशी माहिती लावली आहे, ती आपण वाचूयात. अवंती नगरीमध्ये या ठिकाणी थोडंसं वाचायला अडचण येत आहे.
मंगलाने दशभुजा गणेशाचे पारनेरच्या पश्चिमेस जिल्हा अहमदनगर येथे मंदिर बांधून त्याचे नाव मंगलमूर्ती असे ठेवले. हा मंगळ म्हणजे नवग्रहातील मंगल ग्रह. श्री गणेश उपासनेने भौमदोष जाऊन शुभफळे मिळतात. मंगळाचा गणपती म्हणून या गणपतीला म्हटलं जातं. या ठिकाणी स्वातंत्र्य चळवळीच्या काळात सेनापती बापट हे सुद्धा भूमिगत झालेले होते. त्यांनी लपण्यासाठी ही गणेश खिंडीतील जागा निवडलेली होती. तर असं हे मनोहर विहंगम निसर्ग दृश्य पाहून मन अतिशय शांत झालेलं आहे. मला या मंदिरात, या परिसरात यायला फार आवडतं आणि वारंवार आम्ही सगळेच इथे दर्शनाला, इथल्या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी, शांततेचा अनुभव घेण्यासाठी येत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.